व्यासपीठ आणि सर्व उपस्थितांचं मी स्वागत करते. स्त्री मुक्ती संघटना 50व्या वर्षात पदार्पण करते आहे. त्यानिमित्ताने 14 डिसेंबर आणि 15 डिसेंबर असे 2 दिवस कार्यक्रम संघटित केलेले आहेत. आजच्या कार्यक्रमासाठी आपण आमच्या आमंत्रणाला मान देऊन इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला याचा खूप आनंद होतोय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करते. 1975मध्ये स्त्री मुक्ती संघटनेची स्थापना झाली हे आपल्याला माहीत आहेच. 50वं वर्ष सुरू झालं आहे. पुण्यामध्ये एक परिषद झाली होती स्त्री मुक्ती संघर्ष समितीने बोलवलेली. तिथून परत आल्यानंतर काही मैत्रिणी आम्ही आलो एकत्र आणि स्त्री मुक्ती संघटनेची स्थापना केली. ह्या सगळ्याला एक मोठी पार्श्वभूमी आहे, ती थोडीशी सांगते, थोडासा इतिहास आहे. आपल्याला माहिती आहे की 1945 साली दुसरं महायुद्ध संपलं. त्यावेळी पुन्हा अशा प्रकारचं युद्ध होऊ नये म्हणून सर्व राष्ट्र एकत्र आली आणि त्यांनी संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना केली. संयुक्त राष्ट्रसंघांनी 1975 हे वर्ष महिला वर्ष घोषित करण्यासाठी जी पार्श्वभूमी होती त्याच्यामध्ये आपल्याला एक लक्षात ठेवायला पाहिजे की 1945 साली दुसरं महायुद्ध संपलं त्यावेळेला अनेक देश तिथल्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये जनता सहभागी झालेली होती. एकतर युरोपमधल्या ज्या साम्राज्यशाह्या होत्या त्या या दुसऱ्या महायुद्धामध्ये खिळखिळ्या झालेल्या होत्या आणि स्वातंत्र्य लढ्यांना खूप जोर आलेला होता. आणि अशी परिस्थिती आली की या साम्राज्यशाह्यांना स्वतःची पकड हळूहळू त्या वसाहतींवरची ढिली करावी लागली. 45 नंतर 2च वर्षात भारताला स्वातंत्र्य मिळालं. 49मध्ये चीनमध्ये क्रांती झाली. 60च्या दशकात आफ्रिकेमध्ये खूप देशांमध्ये स्वातंत्र्य लढे सुरू झाले. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचं जे युद्ध आहे जे लक्षात ठेवायला पाहिजे ते म्हणजे अमेरिका आणि व्हिएतनाममधलं युद्ध.
युरोपमधल्या साम्राज्यशाह्या खिळखिळ्या झाल्या, पण अमेरिका मात्र बलशाली झाली या मधल्या काळात, कारण अमेरिका भौगोलिकदृष्ट्या लांब असल्यामुळे अमेरिकेवर काहीच ह्या युद्धाचा तसा परिणाम झाला नव्हता. म्हणजे ज्या पद्धतीने युरोपमध्ये प्रचंड मोठं बॉम्बिंग झालेलं होतं तसा विनाश अमेरिकेत झालेला नव्हता आणि त्यांची अर्थव्यवस्थाही प्रगतीवर होती. अशा वेळी त्यांनी व्हिएतनामला जे कह्यात ठेवण्याचा प्रयत्न केला, पण स्वातंत्र्याची उर्मी जनतेची दाबणं फार कठीण असतं, कारण लोक तनमन धन काहीही अर्पण करायला तयार असतात. त्या पद्धतीने एका छोट्या कृषीप्रधान देशाने अमेरिकेविरुद्ध लढा दिला आणि 75 साली अमेरिकेचा निर्णायक पराभव केला. यामध्ये या सगळ्या स्वातंत्र्य लढ्यांचं वैशिष्ट्य असं होतं की त्याच्यामध्ये स्त्रियांनी फार मोठ्या प्रमाणात भाग घेतलेला होता. आणि तुमची अक्कल चुलीत आहे हे आपल्याकडचं म्हणणं आहे, पण भावना सगळीकडे जगभर सारखीच. तर चूल आणि मूल हे तुमचं क्षेत्र आहे हे त्या त्या देशातल्या भाषेत ते कसं बोलतात मला माहीत नाही, पण भावना जी होती ती बदलायला लागली. आणि स्त्रिया काही अशा लगेच ऐकणार नव्हत्या की तुम्ही आता परत घरात चला. औद्योगिक क्षेत्रात झालं हे थोडं, पुरुष परत आल्यावर स्त्रियांना परत पाठवलं गेलं, तरी पण त्यांना ज्या प्रकारचं एक्सपोजर स्त्रियांना मिळालेलं होतं त्याच्यामुळे ही जी एक संकल्पना होती की स्त्रियांचं क्षेत्र फक्त घरापुरतं मर्यादित आहे, ते मोठ्या प्रमाणात त्याला धक्का बसलेला होता. आणि याच्यानंतर स्वातंत्र्ययुद्धामध्ये किंवा समाजाच्या उभारणीमध्ये स्त्रियांनी जो काही भाग घेतला त्याच्यामुळे संयुक्त राष्ट्रसंघ ही जी जागतिक एक संघटना आहे त्यांनी 1975 हे वर्ष महिला वर्ष म्हणून घोषित केलं. आता आपल्याकडे भारतात काय परिस्थिती होती? भारतामध्ये अनेक पक्ष होते आणि या सगळ्या पक्षांच्या महिला आघाड्या होत्या. आणि भारताच्या स्वातंत्र्ययुद्धात महिलांनी अगदी अहिंसक युद्धापासून जे हिंसक पद्धतीने स्वातंत्र्य लढ्यात भाग घेत होते अशा सर्व गटांमध्ये सुद्धा स्त्रियांनी भाग घेतलेला होता. त्यामुळे 1947चं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर बहुतेक पक्षांच्या महिला आघाड्या होत्या, कार्यरत होत्या.
आपल्याला माहिती आहे की 1974च्या सुमारास महाराष्ट्रामध्ये एक मोठी चळवळ उभी राहिली होती महागाईच्या विरोधात आणि बायका लाटणं मोर्चा काढत होत्या महागाईच्या विरोधात, पाणी मिळत नाही म्हणून. ह्या सगळ्या इतकं मोठ्या प्रमाणात सगळ्या स्त्री संघटना, महिला आघाड्या जरी काम करत होत्या तरीसुद्धा परदेशात एक काहीतरी वेगळं घडत होतं. त्याचा थोडासा आढावा आपण घ्यायला पाहिजे की सगळे पक्ष असूनसुद्धा काही समाज विभाग आपापल्या प्रश्नांवर संघटित होत होते आणि त्याच्यामध्ये एक स्त्रिया होत्या आणि दुसरे आफ्रिकन समाजाचे लोक होते, आफ्रिकन वंशाचे लोक होते. म्हणजे आपल्याला माहिती आहे की स्त्रियांची एक स्वायत्त चळवळ म्हणजे फक्त पक्षाची महिला आघाडी नाही, तर एक स्त्रियांच्या दृष्टीने जग बघणारी, स्त्रियांचे प्रश्न ओळखणारी आणि ह्याच्यावर उत्तर शोधणारी अशी एक स्वायत्त चळवळ युरोपमध्ये उभी होती, अमेरिकेतही होती. तर ह्या सगळ्याचा परिणामसुद्धा तिसऱ्या जगावर झालेला होता आणि त्याच्यामुळे ह्या महिला आघाड्या जरी कार्यरत असल्या तरी 1975मध्ये जेव्हा हे महिला वर्ष घोषित झालं तेव्हा इथे स्त्रिया वेगळ्या प्रकारे विचार करायला लागल्या की आपली एक स्वायत्त चळवळ असायला पाहिजे. आणि अशा पद्धतीने विचार करणाऱ्या स्त्रिया या मुंबईमध्ये ज्या एकत्र आल्या त्याचा अगदी थोडक्यात सांगते तुम्हाला की लाल निशाण पक्षाचं दादरचं जे ऑफिस आहे तिथे लाल निशाण पक्षाचं कम्युनही होतं आणि ऑफिसही होतं आणि हे एक मोठं चळवळीचं केंद्र होतं. याच लाल निशाण पक्षाच्या परिसरात स्त्री मुक्ती संघटनेची स्थापना झाली. त्या काळात शारदा लेबर लीडरही होती आणि संघटनेची लाल निशाण पक्षाची पूर्णवेळ कार्यकर्ती होती. छाया गिरणी कामगारांबरोबर काम करत होती आणि त्याचवेळी गेल ओमवेट ही जी अमेरिकन विदुषी इथे अभ्यास करायला आलेली होती तिने हे थोडंसं विचारांचं लोण आणलेलं होतं आणि लाल निशाण पक्षाच्या नेतृत्वाबरोबर हे सगळं विचारविनिमय चालला होता. अशामध्ये एक विरोधाभासी गोष्ट झाली. तुम्हीच विचार करा की लाल निशाण पक्षाच्या ऑफिसमध्ये स्वायत्त स्त्री संघटनेची स्थापना झाली. ही खूप विरोधाभासी गोष्ट आणि मला माहीत नाही जगात असं कुठे झालंय का की लाल निशाण पक्षाने या ज्या स्त्रिया होत्या म्हणजे विशेषतः गेल, छाया दातार, शारदा साठे ह्या स्वतः त्याच्यात काहीतरी विचार करणाऱ्या स्त्रिया होत्या आणि आमच्यासारखे विद्यार्थी पण होते तिथे. म्हणजे आम्ही सगळंच कॉलेजमध्ये शिकत होतो आणि इथे शिकतच होतो, असे विद्यार्थी पण होते. काही नोकरी करणाऱ्या स्त्रिया होत्या, त्यांनाही बोलवलं. आणि अशा पद्धतीने स्त्री मुक्ती संघटना लाल निशाण पक्षाच्या ऑफिसमध्येच स्थापन झाली. आणि या सबंध पुढच्या काळात म्हणजे आजही श्रमिक हेच आमचं ऑफिस आहे, दादरचं श्रमिक. आणि यावेळी स्त्री मुक्ती संघटनेची जी तिथून कार्य सुरू झालं त्याच्यामध्ये आम्ही त्या काळात काय होतं की सगळेजण एक स्त्री मुक्ती म्हणून जे त्याला ज्याला वाटत होतं ते बोलत होते. म्हणजे आम्हाला बोलायला वावच नव्हता की स्त्रीमुक्ती म्हणजे काय, तर पाश्चिमात्य फॅड, स्त्रीमुक्ती म्हणजे काय, केस कापायचं, बांगड्या नाही, कुंकू नाही, काय म्हणजे जे पाहिजे ते लेख हे लिहित होते. कोण लेखक लिहित होते, मराठी लेखक, आणि बोलत होते लोक. आता असं आहे की आम्ही ठरवलं की आता हे सगळ्यांना उत्तर तर दिलं पाहिजे, म्हणून मग आम्ही वाचायला सुरुवात केली. एंगल्सचं पुस्तक वाचलं कुटुंब व्यवस्थेवरचं, विका राजवाड्यांवरचं वाचलं, आणि कुटुंब संस्था कशी झाली हे एंगल्सने एका प्रकारे लिहिलं होतं आणि विका राजवाड्यांनी इथल्या श्लोकांच्या आधारे लिहिलं होतं आणि ते बरोबर मॅच होत होतं. मग आम्हाला कळलं कुटुंब संस्था कशी उदयाला आली. म्हणजे एका बाजूला कुटुंब संस्थेचा रोल काय आणि दुसऱ्या बाजूला समाजामध्ये स्त्रीचे कोणते प्रश्न आहेत. त्याचवेळी आणखी एक मोठा अहवाल आला, त्याच्यामध्ये टुवर्ड्स इक्वॅलिटी हा तो अहवाल आहे. त्याच्यामध्ये भारतामधल्या स्त्रियांचा विचार केला होता आणि सर्व प्रकारच्या सर्व क्षेत्रांमध्ये स्त्रीला दुय्यम स्थान आहे हे त्यांनी सांगितलं होतं. आता ही क्षेत्र कोणती होती? एक आर्थिक क्षेत्र होतं, एक राजकीय क्षेत्र होतं, एक सामाजिक क्षेत्र होतं आणि एक सांस्कृतिक क्षेत्र होतं. आम्ही जेव्हा स्त्री मुक्ती संघटना म्हणून जमायला लागलो आणि अभ्यास करायला लागलो तेव्हा आम्ही ह्या रिपोर्टचा पण अभ्यास केला आणि त्याच्यामध्ये जे मांडलं होतं तर आम्ही असं ठरवलं आपला जीव का लहान असेना पण आपला जाहीरनामा असला पाहिजे, म्हणून आम्ही एक जाहीरनामा तयार केला. आणि या जाहीरनाम्यात आम्ही हे सांगितलं की भारतीय घटनेने स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीनं स्थान दिलेलं आहे, पण समाज त्यांना पुरुषांच्या बरोबरीने संधी देत नाही. स्थान तर देत नाहीच पण संधीही देत नाही. अशी परिस्थिती 75 साली होती. 47 साली स्वातंत्र्य मिळालं होतं, 50 साली आपली घटना झाली होती आणि तरी 75 साली ही स्थिती होती. आजही आहेच आपल्याला माहिती आहे, पण जरा थोडी सुधारणा आहे, आजचे वक्ते बोलणार आहेत. तर या सगळ्यामध्ये हे जे ही जी चार क्षेत्र आहेत त्या ती सामाजिक क्षेत्र आहेत. शिवाय मुलीवर लहानपणीपासून जे संस्कार होत असतात आणि ती समाजामध्ये वावरत असताना तिला जे सांगितलं जातं त्यामुळे मानसिकदृष्ट्या स्त्री स्वतःलाच दुय्यम मानते.
आजही मोठ्या प्रमाणात अशी परिस्थिती आपल्या जनतेमध्ये आहे की आपण स्वतःला पुरुषापेक्षा दुय्यम मानायचं, म्हणजे तिथे लहानपणीपासून संस्कारच तसे असतात आणि स्त्रियाच मुलींवर असे संस्कार करतात, पुरुषही करतात आणि त्या सापळ्यातनं मुलींना बाहेर पडणं फार कठीण जातं. तर हे जे सगळी क्षेत्र आहेत त्या क्षेत्रांमध्ये आपण बदल करायला पाहिजे आणि मुलींच्या मानसिकतेमध्ये पण बदल करायला पाहिजे असं मी ठरवलं आणि त्याच्यासाठी आम्ही हा जाहीरनामा तयार केला आणि मग तो घेऊन आम्ही कार्य करायला बाहेर पडलो. त्या विषयावर आज बोलणार नाही आहे. आजचे जे वक्ते बोलवलेले आहेत ते या 50 वर्षामध्ये जो बदल झालेला आहे त्याच्यावर बोलणार आहेत. 50 वर्षामध्ये बदल समाजात झाला, त्याचं कारण 47 सालानंतरच आपल्या सरकारने जी काही धोरणं घेतली, मिश्र अर्थव्यवस्था घेतली, या सगळ्यांचा एक परिणाम होऊन समाज प्रगतीपथावर होताच. थोडासा परिणाम झालेला होता. जुनी सरंजामी मूल्य होती त्यांना धक्का बसायला लागला होता आणि भारताची भांडवली देशाने प्रगती सुरू झाली होती. उद्योगधंदे, वीज केंद्र, हे जे काही सगळं आपल्याला माहिती आहे, आपण सगळे म्हणजे वाचन करणारे लोक आहात, आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. याच्यामुळे जो काही परिणाम झाला होता त्यामुळे स्त्रियांच्या जीवनावर त्याचा परिणाम झाला होता, पण तरीसुद्धा तो पुरेसा नव्हता. त्यामुळे स्त्रियांच्या दृष्टिकोनातून जगाकडे बघणं आणि स्त्रियांच्या दृष्टिकोनातून या सर्व प्रकारांना सर्व जी काही परिस्थिती आहे तिला एक उपाय शोधणं हे करणं आवश्यक होतं आणि ते आम्ही करायला सुरुवात केली. त्याचवेळी भारतामध्ये इतर ठिकाणीही काही संघटना काम करायला लागल्या आणि एक संपूर्ण महाराष्ट्रभर आणि भारतभर स्त्री चळवळ उभी राहिली. ती चळवळही आत्ता 50 वर्षाची होती. त्यामुळे स्त्री मुक्ती संघटना जेव्हा 50 वर्षात पदार्पण करताना हे एक प्रकारचं साजरं करण्यासारखं आहे, कारण 50 वर्ष फार कठीण असतं काम करणं. तर आम्ही एका बाजूनी ते त्याचा लेखाजोखा पण मांडण्याचा प्रयत्न करतो, थोडंसं सेलिब्रेशन पण काल केलेलं आहे. पण आज वैचारिक दृष्टीने काय आहे, आज वैचारिक पातळीवर आपल्याला नेतृत्व पाहिजे, स्त्रियांना नेतृत्व पाहिजे आणि ते एकट्या दुकटीचं काम नाही आहे. हे संघटनांनी एकत्र येऊन करण्याची गरज आहे की आत्ता आव्हानं प्रचंड बदललेली आहेत 50 वर्षात आणि ही जी आव्हानं आहेत ती पेलण्यासाठी पुढच्या पिढीला कशा कशामध्ये रमवलेलं आहे ते आपण बघतोय. त्यामुळे ती पुढची पिढी जी आहे ती विचार करायला लागेल आणि आपण काहीतरी जे 50 वर्ष केलं आहे ते पुढे घेऊन जाण्यासाठी तिची सुद्धा काहीतरी तयारी करायला पाहिजे. काही बाबतीत ते आपल्या खूप पुढे आहेत, पण तरीसुद्धा हा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी आपण काय करणार आहोत हा आपल्याला विचार करायचा आहे. आणि म्हणून 50 वर्ष जेव्हा पूर्ण होतील तेव्हा सुद्धा सर्व स्त्री संघटनांना एकत्र घेऊन आपण 2025मध्ये मुंबईमध्ये मोठं एक मेळावा करणार आहोत. त्यासाठी स्त्री संघटनांची बैठका सुद्धा सुरू झालेल्या आहेत.
आता परत आजच्या विषयाकडे येते. आज आपण पहिल्यांदा जे बोलणार आहोत ते राजकीय विषयावर बोलणार आहोत. आपल्या घटनेने स्त्रियांना मतदानाचा अधिकार दिला. आपल्याला माहिती आहे की जगभर अशी परिस्थिती नव्हती. जगभर स्त्रियांना मतदानाचा अधिकार म्हणजेच पुरुषांच्या बरोबरीने एक फक्त जेव्हा केव्हा निवडणुका होतील तेव्हा एक मत टाकायचा अधिकार मिळण्यासाठी चळवळी करायला लागल्या. भारतात हे झालं नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली जे प्रगल्भ असं संविधान समिती आपल्याकडे जी तयार झाली होती त्यांनी याच्यामध्ये स्त्रियांना मतदानाचा अधिकार दिला. एक व्यक्ती एक मत ही फार मोठी गोष्ट आपल्याला मिळाली. हा राजकीय भागाचा, राजकीय जे क्षेत्र आहे त्याचा सर्वात मोठा भाग आहे. पण हे पुरेसं नाही. लोकशाहीमध्ये जो निवडून व्यक्ती जी निवडून दिली जाते तिला निर्णयाचे अधिकार आहेत. त्यामुळे राजकीय संपूर्ण जी उतरंड आहे म्हणजे केंद्र सरकार किंवा पार्लमेंट, केंद्र सरकारने पार्लमेंट जे निवडून लोकसभा आणि राज्यसभेला जे मेंबर्स निवडून जातात ते सर्वोच्च देशभराच्या पातळीवरचे निर्णय घेतात. विधानसभा आणि विधान परिषदेचे लोक जातात निवडून ते राज्याच्या पातळीवरचे निर्णय घेतात. आणि मग लोकल जे काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांचे निर्णय घेतले जातात. या सगळ्यामध्ये स्त्रियांचा सहभाग किती आहे? लोकसभेला आणि विधानसभेला 10% वरती खाली +2 -2 असतं ना, तसं ते चालू असतं साधारण. 73ची जी घटनादुरुस्त, 73वी जी घटनादुरुस्ती झाली 73 74 2, त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये स्त्रियांना रिझर्वेशन मिळालं. पण लोकसभा आणि लोकसभा आणि विधानसभा याच्यामध्ये इतकी चळवळ करून सुद्धा हालत नाही आहे. सगळे सगळे पुरुष एक आहेत. त्यामुळे आपण चळवळ करतोच आहोत. आणि आता काय माहिती आहे, आता थोडासा एक भाकरी तुकडा टाकला आहे बरं का आपल्यासमोर. होणार होणार 29मध्ये होणार, म्हणजे कधी होणार बघूया, वाट बघूया. हां, अशी परिस्थिती आहे. हा झाला एक भाग. दुसरा जो भाग आहे तो पक्ष जे बहुतेक उमेदवार असते ते पक्षच उभे करतात, इंडिपेंडंट उमेदवार खूप कमी असतात. या पक्षीय राजकारणात बायका किती आहेत आणि त्यांना किती स्थान आहे, हा एक प्रश्न आहे. आता हा विषय जो आहे तो आजच्या आपल्या वक्त्या मांडणार आहेत. मी फक्त त्याचं सुतोवाच केलं की निवडून आलेली जी मंडळं आहेत त्यांच्यामध्ये बायकांची हे काय संख्या, फक्त संख्या बरं का, तो दृष्टिकोन आणखी लांबचा विषय आहे बरं का, कारण ज्या निवडून येतात ते पुन्हा त्या पक्षाच्या चाकोरीत गेल्या की स्त्रियांचे प्रश्न पुन्हा बाजूला पडतात. त्यामुळे ही संख्या एक, स्त्रियांच्या दृष्टिकोनातून जगाकडे बघणाऱ्या अशा तयार होणं स्त्रिया की ज्या निर्णय प्रक्रियेमध्ये भाग घेऊन निर्णय बदलू शकतील अशी त्यांची संख्या आणि असा त्यांचा दृष्टिकोन, ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. तर हे सगळं होण्यासाठी आपण काय करायला पाहिजे हा तर भाग आहेच, पण गेल्या 50 वर्षामध्ये या सर्व राजकीय क्षेत्रामध्ये काय बदल झाले, स्त्री चळवळीने काय मागण्या केल्या, त्याचा परिणाम काय झाला आणि संपूर्ण समाजामध्ये जे बदल झाले तो एक भाग आणि स्त्री चळवळीने जे काम केलं तो दुसरा भाग, ह्या दोहोंचा स्त्रियांवर, भारतीय स्त्रियांवर काय परिणाम झाला आणि मुख्यतः महाराष्ट्राचा आपण जास्त बघतोय, तर हे नेमकं काय झालं हे आज आपल्यासमोर मांडणार आहेत लता भिसे सोनवणे.